Pune तिथे काय उणे अशी एक म्हण प्रचलित आहे. पुण्यातल्या पाट्या, पुण्यातल्या गल्लीबोळा, पुण्यातले वाडे प्रसिद्ध आहेत. तसेच पुण्यातले काही खाद्यपदार्थ देखील प्रसिद्ध आहेत. यातीलच एक खाद्यपदार्थ म्हणजे मस्तानी. पुण्यामध्ये अनेक जण मस्तानी खायला विशेष करून बाहेर पडतात. आता हीच मस्तानी एका कुटुंबामध्ये कलहाचं कारण ठरली आहे हे जर तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल. होय, ही घटना घडलेली आहे चतुशृंगी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये बाणेर पाषाण लिंक रोडवरच्या एका आलिशान सोसायटीमध्ये. लग्नामध्ये देण्यात येणाऱ्या जेवणात मस्तानीचा समावेश न करण्यात आल्यामुळे विवाहितेचा कौटुंबिक छळ करण्यात आल्याची तक्रार चतुशृंगी पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आलेली आहे. पीडित महिलेने या संदर्भात स्वतःच्या पती आणि सासू विरोधात गुन्हा दाखल केलाय. कौटुंबिक हिंसाचाराच्या या गुन्ह्यामध्ये, या फिर्यादीमध्ये अनेक वेगवेगळी कारणं या महिलेने नमूद केलेली आहेत. त्यातीलच एक प्रमुख कारण म्हणजे मस्तानीचा समावेश करण्यात आलेला नव्हता, यामुळे आपला छळ झाल्याचं तिनं म्हटलेलं आहे. पुण्यातली ही प्रसिद्ध अशी मस्तानी एका कुटुंबामध्ये कलहाचं कारण ठरली आहे.